माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भाऊ बहिणीला नमस्कार. मी आले माझ्या सासूकडं. हा काय कुत्रं कसं लागले महाग. यो ये इकडं सासूबाई. काय करता हो काकू? होय काकू, चहा पाणी झालं का नाही?
मग आता चहा पाणी इतक्या लवकर होत.
इकडं बसा. तिथे रोज अंधार पडायला ना अंगावर तुमचाच. हा चहा नाही होय केला. मी तर म्हणलं होतं चहा प्यायला आलते, तिकडे व्हिडिओ काढायला गेलते आता.
बर.
ह्या काही माझी सासू आहे, सगळ्याला माहिती आहे का नाही? मग आता काकूकडे आले, मग काकू मला तांब्या दे द्या, लक्ष्मीला तांब्या लागते पितळात, देताव का?
नाही.
हा.
नाही जमाना.
तीन ते आपलेच नाही तोय, तांब्यात दिवा लावतेत का नाही?
पण मला माघारी दिला पाहिजे.
हा.
माघारी दिला पाहिजे लावायला ना.
आणि काय पाच तांबे होते, कुठे आहेत तांबे?
हा.
लय मोठे होते ना आपले.
कुठले राहिलेत काय?
काय केलं आता? दोन असते नक्की.
कुठले दोन?
हा, किती राहिले?
दोन ते देवासाठीच आणले नाही ते काय.
चहा केला नाही का आणि तुम्ही?
हा.
चहा नाही केला?
आताच कुठला चहा इतक्या लवकर होत आहे?
का?
दूध आल्याशी.
दूध येत आहे आता. मी तर म्हणलं होतं तुम्हाला चहा करावा, मी प्यावा आणि पुन्हा जावा.
दूधवाला कुठे येत आहे इतक्या लवकर? लय उशिरा.
लय उशीर येतोय. बर, चला की तिकडं लक्ष्मीला.
हो, आपल्या आपल्या इथं सारं बदा बदा गळत आहे, होत आहे, कुठं जाऊन
मग तिकडे चालायचं, इथं बदा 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 गळतंय तर.
ते जाऊ तिकडं, बाजार आहे आपल्या पुरते.
हा.
काय आपल्या पुरतं बसाय पुरतं. कोण उठ म्हणेल काय मला हे तो.
उठ म्हणायचा प्रश्न नाही काकू, जीव सांभाळावं लागतं, यावं लागतं.
मग काय तर. त्याला काय तिथं.
काय? आता भाकर कवा करायची?
बाका मला लय उशीर आहे.
तिकडं आल्यावर नाही का टायमाला माणूस जेवत यावं.
मला पहिल्यापासून खाण्याची सवय नाही एवढी लवकर.
हा. दूध किती वाजता येते आता?
दूध आता येते, उशीर येते.
उशिरा. मी तर म्हणलं तुम्ही या चाल तिकडं. गणपती बसला की?
हा.
गणपती आणला की?
हो, गणपती आता गणपती आणावंच लागते गणपती.
आता लक्ष्मी आहे त्या परवा दिवशी.
आ? म्हणून म्हणलं या चाल तुम्ही, म्हणून आले तुमच्याकडं. तिथं असं बसूच तर तिकडं यायचं. आरतीकडे जाणार आहे मी. बाई बी यायची, बाई पडले पाय घसरून.
हो गो बाय.
मग बेल वाटाय गेली, जाऊ नको म्हणलं होतं.
पाय घसरला असेल.
हा.
कशाला जायचं बाई बेला पैशाला ते त्या बायाला या म्हणायच्या घरी.
आता तुम्हाला बेल देते त्यांच्यापाशी मी. दाजीपाशी बेल देते का तुम्हाला? तुम्ही बेलच का मागा ना?
हं?
बेल.
बेल असतं की इथं घ्यायचं, इथं आल्यावर घ्यायचं. मला किती लागतं बेल असं.
हा.
इथल्या इथं इथे बेलवाला येते सारे येते.
खराब कसं काय व्हायला हो? जेवत ना.
आता काय तयार होत असतंय काय म्हातारपणी?
होत असते. खाल्ल्यावर माझ्यापाशी दोनच दिवस आलता चांगलं दिसायला, आला पळून इकडं लगेच. हा.
जयश्री उरक, मला कामाला जायचंय.
चला मग. येऊ का काकू मग?
उशीर व्हायला लागलाय.
पाय पडू द्या तुमच्या.
किती देवा तांबे घेतला का कळशी?
होय काकू, नेऊ का तांब्या मग ते? नेऊ का लक्ष्मीला देवाला नेऊ का?
न्यायला मग.
ती विचारते मनात, म्हणून तर तुमच्याकडे आले मी.
मला लक्ष
हो का, इथं आहे विचारायला. आता नवा आणायला उगाच त्याला पैसे जातात आपलं. म्हणजे कसं काकू, पैसा मोप आहे. ऐका तुम्ही माझं, ऐका तुम्ही थोडं. पैसा आपल्याकडे मोप आहे, पण माझ्या सासूची वस्तू माझ्यापाशी पाहिजे ना एक तरी. म्हणून या माझ्या सगळ्या जावाला हे सांगते बरं का सगळ्याला. माझ्या काकून मला आज दिलाय तांबे दिवा लावायला. आमच्या तांब्यात दिवा लावते ती बघा माता बहिणीने. म्हणजे कोणाच्या समय असते त्या कोणाचं दिवा, पण आमच्या तांब्यात लावते.
असं म्हणजे आहे की.
पण ना का आपलं तांब्यात चांगलं असतं.
न्यायला की मग तुला काय नाही म्हणलं का कधी? मग काय त्याला करायचं, काय घेऊन जायचं काय कुठं?
हा, त्याच्यामुळेच घेतलंय.
त्याला काय करायचं, झाड तांब्या पितळाचा तांब्या असतं.
यावं की पण तिकडं तिकडं चला की आपलं.
अगं आपल्या इथल्या इथं ऐकत नाही. अहो, ते इथलं वेगळं राहतं, तिथलं वेगळं राहतं. काय आपलं हे आता तुझं घर आहे की माझं आहे का?
चल. हम्म.